मित्रांनो नमस्कार. घरातून सुरू केलेला छोटा व्यवसाय भविष्यामध्ये किती मोठ्या स्वरूपात होऊ शकतो याचं उदाहरण मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. मी सध्या श्री बालाजी मिल्क प्रॉडक्ट या कंपनीमध्ये आलेलो आहे आणि माझ्यासोबत जे उद्योजक बसलेले आहेत त्यांनी काही वर्षांपूर्वी घरामधून दही तूप तयार करायला सुरुवात केली होती आणि त्यांनी या माध्यमातून सातत्य ठेवलं, परिश्रम घेत राहिले आणि आज त्यांनी मोठी कंपनी उभारलेली आहे आणि या माध्यमातून त्यांनी जवळपास 500 लोकांना रोजगार दिलेला आहे. दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे, आपला परिचय द्या.
नमस्कार, माझं नाव बाबासाहेब मच्छिंद्र गायके, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. साधारणतः एक 2002ला मी एका पॅकिंग SR Thorat नावाचं डिस्ट्रीब्युशन करत होतो, पॅकिंग मिल्क पाऊचचं. तेव्हापासून माझा ह्या व्यवसायाचा प्रवास चालू झाला. एका नातेवाईकामुळं मी ह्या व्यवसायामध्ये आलो आणि साधारणतः एक 2002 ते 2007पर्यंत मी 5 वर्ष तो व्यवसाय केला आणि 2007ला साधारणतः मी हे लूज मिल्क कलेक्शन चालू केलं. तर त्यावेळेस खूप दुष्काळग्रस्त तालुका आपला असल्यामुळं गंगापूर, वैजापूर दूध उत्पादन हे खूप नगण्य प्रमाणात होतं. साधारणतः सुरुवातीला माझ्याकडे एक 30-40 लिटर दूध यायचं. तर त्याच्यानंतर काही कालांतरानं मी एक आप्पे रिक्षा घेतली. त्या आप्पे रिक्षाच्या माध्यमातून मग काही दिवस मी नेवाशाला पण दूध द्यायला लागलो. हळूहळू मला त्या गोष्टीमध्ये रिस्पॉन्स मिळायला लागला. मग मी हळूहळू माझ्या गृहिणीने याच्यामध्ये मोलाचा वाटा उचलून हे सगळे दुग्धजन्य पदार्थ, दही, ताक, तूप हे घरगुती प्रमाणात आम्ही आमच्या तिथं चालू केले. माझं छोटंसं दुकान हे शिवाजी चौकात सध्या पण आहे. त्या दुकानामध्ये आम्ही ते छोटे छोटे प्रमाणात ते प्रोडक्ट बनवायचो आणि तिथं ते विकायचो. ते ताजे आणि घरगुती प्रोडक्ट लोकांना आवडायला लागले. कालांतराने त्या गोष्टीमध्ये मग खूप मोठ्या प्रमाणात रिस्पॉन्स मिळायला लागला. दुधाचं उत्पादन पण हळूहळू चांगल्या प्रमाणात वाढत गेलं. साधारणतः एक 7-8 वर्ष मी ते केल्यानंतर एक 2017ला परत एक वैजापूरला छोटीशी जागा घेतली आणि तिथं एक बालाजी dudh dairyच्या नावाने बालाजी प्रोडक्ट्स म्हणून सगळे घरगुती स्वरूपात केलेले प्रोडक्ट हे सगळे ब्रँडमध्ये आणले आणि बालाजीच्या नावाने असा तो ब्रँड डेव्हलप केला. आमचा तो व्यवसाय चालू झाला. बरेचसे होतकरू तरुण ह्या व्यवसायामध्ये आमच्यासोबत सामील झाले. त्यांनी त्यांचे स्वतःचे काही आउटलेट चालू केले, जिथं आमच्या डेअरीचा माल जायला लागला आणि मोठ्या प्रमाणात ती एक चैन आमची तयार होत गेली. आता नवीन होतकरू तरुणांना जर व्यवसायामध्ये खरोखर आवड असेल तर आमच्या माध्यमातून आम्ही त्यांना आउटलेटच्या स्वरूपामधून रोजगार उपलब्ध करून देऊ शकतो. छत्रपती संभाजीनगरसारखं मोठं शहर आहे, वाळूज MIDC आहे, जे मोठे मोठे शहर आहेत तिथं ते ॲज अ रिटेल आउटलेट म्हणून आमचं बालाजीचं जी बालाजी मिल्क प्रॉडक्ट प्रायव्हेट लिमिटेडच्या नावाने आउटलेट चालू करू शकता. आजकाल लूज दुधाचा डिमांड वाढलेला आहे मार्केटमध्ये, त्याप्रमाणे लूज दूध आणि मिल्क बाय प्रोडक्ट जर विकले तर बऱ्या प्रमाणात त्यांना रोजगार उपलब्ध होऊ शकतो. साधारणतः सुरुवातीच्या काळामध्ये 1 लाख ते 1.25 लाख रुपये भांडवल जरी असेल तर त्याच्यामध्ये पण तो व्यवसाय चालू होऊ शकतो.
ज्याच्यामध्ये तो ताज्या प्रतीचं दूध हे लोकांना देऊ शकतो. त्याच्यानंतर मिल्क बाय प्रोडक्ट आहे, हे पण लोकांपर्यंत सेवा दिल्यास ती पोचू शकतो. त्याच्यामध्ये बऱ्या प्रमाणात त्याला नफा होईल, त्याचा चांगल्या प्रकारे उदरनिर्वाह होऊ शकतो. नोकरीच्या मानानं त्याची उपजीविका निश्चितच चांगली चालेल.
मार्केटमध्ये पण भरपूर कंपन्या आहेत, त्यांचंसुद्धा या ठिकाणी वेगवेगळे प्रोडक्ट आहेत. तर आपलं काय वैशिष्ट्य आहे, काय वेगळंपण आहे?
आता वेगळं पण म्हणजे आमच्याकडं डेली जे आहेत मिल्क प्रोडक्ट आम्ही रोजच्या रोज बनवतो आणि ते संपत्या, म्हणजे त्याचा ताजेपणा हा नेहमी आम्ही टिकून ठेवतो आणि लोकांना पण ते कालांतराने खूप चांगल्या प्रमाणात आवडायला लागले. त्याच्यामुळं आम्ही चांगले निव्वळ दुधापासनं आणि एकदम नैसर्गिक पद्धतीनं, जसं लस्सी असेल, जसं की ताक असेल, जसं की दही असेल, नैसर्गिकरित्या आम्ही त्यांना तयार करून ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यामुळं त्याची गुणवत्ता टिकून राहते आणि त्याच्या ज्या गोष्टीचे निकष आहे FDच्या नियमाप्रमाणे ते सगळे पाळून आम्ही ते प्रोडक्ट बनवतो. व्यवसाय करताना सगळ्यात सुरुवातीला आपली मानसिकता ही अशी असली पाहिजे की व्यवसायामध्ये एकदम कधीही सक्सेस मिळत नाही. व्यवसायामध्ये खूप संघर्ष असतो आणि त्याला खूप लाँग टर्म विचार करावा लागतो आणि लाँग टर्मपर्यंत त्याला थोडेसे कष्ट घ्यावं लागते. कष्ट मेहनतीची जर तयारी असेल, वर्ष 2 वर्ष पूर्ण वेळ देण्याची, तर निश्चितच तो माणूस त्याच्यामध्ये यशस्वी होण्यापासून त्याला कोणी रोखू शकत नाही. तर नवीन तरुणांना जर वाटलं का आपण त्याच्यावरती काही प्रक्रिया करू शकतो, जसं की खवा आहे, जसं की त्याच्यामध्ये आपण जर आता इकडं बीड साईडकडला काही भागाचा विचार केला तर तिथं बऱ्याचशा प्रमाणामध्ये लोकं त्या भट्ट्यावरती दूध घालून त्याचा खवा वगैरे तयार करतात. नवीन तरुणांना जर अशा काही संकल्पना राबवल्या तर माझ्या मते ते पण यशस्वी होऊ शकते. माझ्या प्लॅनची कॅपॅसिटी 25,000 लिटर डेली आहे, पण सध्या तरी माझ्याकडे एक 8-10 हजार लिटर दूध आहे. त्याच्यामध्ये आम्ही एक 4 ते 5 हजार लिटर दुधावरती प्रक्रिया करतो आणि काही दूध हे शहरात जातं लूज स्वरूपामध्ये, काही माझे स्वतःचे आउटलेट आहे तिथं विक्री होती. आणि ह्या माध्यमातून जशी मागणी असेल तसं पुरवठा आम्ही शहरामध्ये रोजच्या रोज करतो. जसं की दही असेल, ताक असेल, लस्सी असेल, पनीर असेल, ह्या प्रमाणात याचा रोजच्या रोज पुरवठा हा शहर असेल, काही नगरचा काही भाग आहे, जसं की इकडं लासूर आहे, देवगाव आहे, ह्या माध्यमातून ह्या या ठिकाणी माझ्या स्वतःच्या गाड्या जाऊन तो माल हा रोज आम्ही त्यांना पुरवतो. कोणताही व्यवसाय जरी तुम्ही निवडला तर त्या व्यवसायाशी तुम्ही प्रामाणिक पाहिजे आणि कष्ट करण्याची तुमची तयारी आहे पाहिजे. इन्स्टंट जे सक्सेस पाहिजे असेल तसं सक्सेस व्यवसायामध्ये तरी सहजासहजा मिळत नाही. त्याच्यासाठी खूप झगडावं लागतं. कष्ट, मेहनत, प्लॅनिंग सगळ्या गोष्टीची केली तर बऱ्या प्रमाणात माणूस तो व्यवसायामध्ये यशस्वी होतो.
धन्यवाद दादा. तुम्ही जर कष्ट करत राहिले, तुमच्यामध्ये जिद्द असेल आणि कुठल्याही प्रसंगाला तोंड देण्याची तुमच्यामध्ये क्षमता असेल तर तुम्ही एक ना एक दिवस यशस्वी नक्कीच होता. आपण बघितलं की इथे जे प्रोडक्ट तयार होतात हे आज मार्केटमध्ये खूप प्रमाणात चालतात आणि या माध्यमातून अनेक तरुण त्यांच्या त्यांच्या गावामध्ये, शहरामध्ये रोजगारसुद्धा ते मिळवत आहेत. तुम्हालासुद्धा जर असा काही व्यवसाय सुरू करायचा असेल तर समोर जो नंबर दिलेला आहे त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि यांचे जे सर्व प्रोडक्ट आहे याचं आउटलेट तुम्ही सुरू करू शकता. याविषयी तुम्हाला सविस्तर माहिती मिळेल. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. धन्यवाद.